उभी
दोन्ही दोघे बाजूला उभे, दोन्ही दोघे बाजूला उभे,
माणसा राणी बानू राणी दोन्ही दोघे बाजूला उभी.
दोन्ही दोघे बाजूला उभे, दोन्ही दोघे बाजूला उभे.
पाणी आणा सांगा. देव निघाल घोड्यावर या गोंधळाच्या मानानं.
देव निघाल घोड्यावर या गोंधळाच्या मानान.
अरे पुंडकर कुटुंबाला आनंद झाला, लग्न झालाय मुलाचा माझ्या
लग्न झाला मुलाच्या माझ्या.
आनंदाचा.
हेलकोट जय मल्हार.
हेलकोट हेलकोट सदानंदाचा.
हेलकोट
ठेवा त्या पाटावा, हा ठेवा, अलगीत ठेवा.
सावकाश.
बघा बघा, खंडरायाने आपल्या मानसुरा मानसा राणीला आवडीने
हेलकोट.
हल्दीने पिवली झाली बाणा माणसराई. खंडरायाने आपल्या आपल्या प्रत्येकाने उचलून घेऊन या पाटावर. बघा, हा सुद्धा खंडराया आपल्या माणसा राणीला गडावर उचलून आणल्या का तर माझ्या बायकोला पाच पायऱ्या चालताय पाय दुखायला नको. हेलकोट हेलकोट जय मल्हार सदानंदाचा हेलकोट. चला येऊन द्या आता ऊस आपलं बघू. अक्षदाम समर्पयामी. अक्षदा वाजवा बापू, ताटळ बघा. अक्षदाम समर्पयामी. राणी हल्दी कुंकू करायचा तुम्ही बेटा, हल्दी कुंकू करायचा गणपतीला. श्री गणेशा देव सौभाग्यवती हल्दी कुंकुम समर्पयामी, पुष्पम समर्पयामी, अक्षदाम समर्पयामी. अक्षदा हातात घ्या तुम्ही दोघाही, अक्षदा हातात घ्या. श्री गणेश राजाचं नाव कार्येषु सर्वदा या मंगळ मंगले शिवे साधिके शरण्य त्र्यंबके गौरी नारायणा नमस्तुते, नारायणा नमस्तुते, नारायणा नमस्तुते. हे गणेश राजा देवता एकदंत फलदायक विघ्न. या लवकर, या लवकर, या लवकर. पुढे. गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरी वाज संबळ. आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरी वाज संबळ.
आमचा घालावा गोंधळ वासुदेव हरिवाच संबळ.
आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी, आम्ही गोंधळी गोंधळी आम्ही आंबेचे गोंधळी.
आम्ही गोंधळी गोंधळी हो आंबेचे गोंधळी. उधो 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 आई राजा सदानंदीचा येळकोट. गणमिला मेला नमिला गणाचा, गणमिला मेला नमिला गणाचा, माझ्या शिर्डीच्या महागणपतीचा. गणमिला मेला नमिला गणाचा, माझ्या शिर्डी सदानंदाचा. कडेपठार महाराज की. जेजुरीच्या खंडेराय देवा गोंधळाला यावे. जेजुरीच्या खंडेराय देवा गोंधळाला यावे. आज गोंधळ मांडीला देवा गोंधळाला यावे. ए पाया पडा. काय सांगा तुम्हाला, आज गोंधळ मांडीला देवा गोंधळाला यावे. माझी आधी माया शक्ती आई गोंधळाला यावे. आज गोंधळ मांडीला देवा गोंधळाला यावे. माझ्या भैरव देवा देवा तुम्ही गोंधळाला यावे. माझी जोगेश्वरी आई तुम्ही गोंधळाला यावे. माझी कुलाची कुलस्वामी तुळजा भवानी गोंधळाला यावे. आज गोंधळ मांडीला आई गोंधळाला यावे. माझ्या भैरी देवा देवा तुम्ही गोंधळाला यावे. माझी कानबाई माते आई तुम्ही गोंधळाला यावे. आज गोंधळ मांडीला आई गोंधळाला यावे. माझ्या रक्षक देवा देवा तुम्ही म्हणाले भोल्या भगताच्या घरी गोंधळाला ये, आई गोंधळाला ये ग, माना कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग, भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
आई गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
आई गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग, गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे ग.
चौक भरिलाय तुझा माणिक मोत्यांचा,
चौक भरीला तुझा माणिक मोत्यांचा,
चौक भरिलाय तुझा माणिक मोत्यांचा,
चौक भरीला तुझा माणिक मोत्यांचा,
अग माणिक मोत्यांचा जोडा लाविला दोघांचा.
माणिक मोत्यांचा जोडा लाविला दोघांचा, माणिक मोत्यांचा जोडा लाविला दोघांचा.
भोल्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
अग भोल्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग,
भोळ्या भगताच्या घरी गोंधळाला ये ग.
आई गोंधळाला ये ग, मान कुंकवाचा घे. आई तू अंबाबाई, एकविरा आई तू अंबाबाई, तुझा गोंधळ मांडलाय ग, तुझा मारवण भरलाय ग.
आई उदय ग अंबे उदय भवानी, आई तू गोंधळाला ये, आई उदय ग अंबे उदय भवानी, आई तू गोंधळाला ये.
आई तुझा मानपान करलाय मानाला, आई तू ये.
आई तुझा मानपान आई तू मनाला ये,
आई तुझा मानपान करलाय मानाला, आई तू ये.
आई तुझा मानपान करलाय आई तू मनाला ये.
आई तुझा मानपान घेऊन नवरा नवरीला आशीर्वाद दे.
अगं आई तुझा मानपान घेऊन नवरा नवरीला आशीर्वाद दे,
अग आई तुझा मानपान घेऊन नवरा नवरीला आशीर्वाद दे.
अगं आई तुझा मानपान घेऊन नवरा नवरीला आशीर्वाद दे.
आशीर्वाद देऊन फुंडे कुटुंबाला आनंद आनंद दे.
आशीर्वाद देऊन फुंडेकर कुटुंबाला आनंदी आनंद दे.
आशीर्वाद देऊन फुंडेकर कुटुंबाला आनंद आनंद दे.
अगं आशीर्वाद देऊन फुंडेकर कुटुंबाला आनंदी आनंद दे.
आनंद देऊन आम्हा सर्वांना आई तू दर्शन दे.
अगं आनंद देऊन आम्हा सर्वांना आई तू दर्शन दे.
अग एकवीरा आई तू अंबाबाई,
एकवीरा आई तू अंबाबाई,
एकवीरा आई तू अंबाबाई,
एकवीरा आई तू अंबाबाई.
तुझा गोंधळ मांडलाय ग, तुझा नरवट भरलाय ग.
आई उदे ग आमचे उदे भवानी, आई तू गोंधळाला ये. आई उदे ग आमचे उदे भवानी, आई तू गोंधळाला ये.
अग गावाची तू गावदेवी आई, आई तू मनाला ये.
अग गावाची तू गावदेवी आई, आई तू मनाला ये.
गावाची तू गावदेवी आई, आई तू मनाला ये.
अग गावाची तू गावदेवी आई, आई तू मनाला ये.
अग तुझ्या नावाचा वीरनार मांडलाय आई तू मनाला ये.
तुझ्या नावाचा गोंधळ मांडलाय, आई तू मनाला ये.
अग तुझ्या नावाचा वीरनार मांडलाय आई तू मनाला ये.
आई तुझ्या नावाचा
काय वाजत गाजत
सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत.
समसेट वाण्याची कन्या मानसा उपवार,
कन्या मानाचा उपवार, कन्या मानाचा उपवार.
खंडेरायाला देण्याचा केला ठराव नंतर.
केला ठराव नंतर, केला ठराव नंतर.
समसेट वाण्याची कन्या मानसा उपवार, खंडेरायाला देण्याचा केला ठराव नंतर, केला ठराव नंतर. अहो लग्न सोहळा झाला, अहो लग्न सोहळा झाला, त्या पाणी पेंबरात, त्या पाणी पेंबरात. या पंढरपुरात काय वाजत गाजत, काय वाजत गाजत, सोन्याचं बाशिंग लगीन देवाचं लागत. अहो नवलाख मोत्याचं घे बाशिंग देवाला,
देवाला.
अहो मंथ मंडोली शोभे खंडरायाला,
शोभे खंडेरायाला, शोभे खंडेरायाला.
अहो नवलख मोत्याचा ये मस्तक देवाला. मंथ मंडोली शोभे खंडरायाला, शोभे खंडरायाला. अहो करवली इंद्राबाई, करवली इंद्राबाई, ही मिरवी मंडपात, ही मिरवी मंडपात.
सोन्याचं बाजी लगीन देवाचं लागत, सोन्याचं बाजी लगीन देवाचं लागत.
या पंढरपुरात चल जोडीन सोमावतीला तुला मी लावीन रे.
तुला मी लावीन जेजुरी, लावीन जेजुरी, तुला मी लावीन जेजुरी, लावीन जेजुरी, तुला मी लावीन जेजुरी.
लावीन आपलं लगीन झालंय औंदा, आपलं लगीन झालंय औंदा, तू ग नवी नवी नवरी. चल जोडीन सोमावतीला तुला मी लावीन जेजुरी,
चल जोडीन सोमावतीला तुला मी लावीन जेजुरी,
लावीन जेजुरी तुला मी लावीन जेजुरी.
लावीन जेजुरी, तुला मी लावीन जेजुरी.
आपल्या देवार शिव मल्हार, त्याची किती थोडा उपकार. आपल्या देवार शिव मल्हार, त्याचे किती थोडा उपकार. गेल खोटा जाऊन सारण देवा आले तुझ्या मी चरणी.
देवा आले तुझ्या मी चरणी, देवा आले तुझ्या मी चरणी.
प्रथेप्रमाण उचलून घे, प्रथेप्रमाण उचलून घे, इतराची पछतायली. चल जोडीन सोमावतीला तुला मी लावीन जेजुरी.
लावीन जेजुरी तुला मी लावीन.
या चिरनेर गावान एक हिरा काय झाला, या चिरनेर गावान एक हिरा काय झाला. मोहन फुंडेकर साहेब तालुक्यात गायक एक झाला. मोहन फुंडेकर साहेब तालुक्यात गायक एक झाला.
मोहन फुंडेकर साहेब तालुके तालुक्यात गायक एक झाला. मोहन फुंडेकर साहेब तालुक्यात गायक एक झाला.
एक गरीब घरचा मुंडे, एक गरीब घरचा मोहन फुंडेकर होता.
मोहन फुंडेकर होता, मोहन फुंडेकर होता.
एक गरीब घराण्याचा मोहन फुंडेकर होता.
मोहन फुंडेकर होता, मोहन फुंडेकर होता.
त्याने गाणं गाऊन अख्खा रायगड जिंकिला.
पुरा रायगड जिंकिला, पुरा रायगड जिंकिला.
त्याने गाणं गाऊन अख्खा रायगड जिंकिला.
अख्खा रायगड जिंकिला, अख्खा रायगड जिंकिला.
असं मान ठेवला तो या चिरनेर गावाला. असं मान ठेवला तो या चिरनेर गावाला. फुंडेकर साहेब एक गायक झाला. फुंडेकर साहेब एक गायक झाला.
मोहन फुंडेकर साहेब एक गायक झाला. मोहन फुंडेकर साहेब एक गायक झाला.
या पत्नीच्या आधारी मुलाबाळाचं संरक्षण केला.
मुलबाळ संरक्षण केला, मुलबाळ संरक्षण केला.
या पत्नीच्या आधारी मुलाबाळाचं संरक्षण केला.
मुलाचं संरक्षण केला, मुलाचं संरक्षण केला.
लग्न कार्य करून कुलदेवताचा मानपान दिला.
कुलदेवता मानपान दिला, कुलदेवता मानपान केला.
असा मोलाचा हिरा या चिरनेर गावाचा. असा मोलाचा हिरा यो चिरनेर गावाचा. फुंडेकर साहेब एक गायक काय झाला.
फुंडेकर साहेब,
एक गायक झाला.
मोहन फुंडेकर साहेब एक गायक झाला.
हॅलो हॅलो.
मोहन फुंडेकर साहेब गायक झाला.
मोहन फुंडेकर साहेब एक गायक काय झाला. मोहन फुंडेकर साहेब एक गायक काय झाला. मोहन फुंडेकर साहेब एक गायक झाला. इथं मी शिकले सवरलेला माणूस नाही आहे. पहिली मध्ये सहा महिने गैरहजीर, सहा महिने हजीर. एकोणीसशे चौसष्ट ला माझा दाखला निघाला. मी लिहिता
माझा
माझा चेंडू दे चेंडू चेंडू दे,
माझा चेंडू दे, चेंडू दे, चेंडू दे. माझा बघता बघता राधे तुला कसं तरी होतंय मला. माझं बघता बघता राधे तुला कसं तरी होतंय मला.
काय सांगू तुला माझा चेंडू दे.
चेंडू दे, चेंडू दे, माझा चेंडू दे, चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू.
पेंट्या काय म्हणले कृष्णाला? काना नको लागू नादा, हिच्या नको लागू नादा.
काना नको लागू नादा, नको लागू नादा,
पेंट्या बोलले कृष्णाला, काना नको लागू नादा, नको लागू हिच्या नादा.
काना नको लागू नादा, नको लागू हिच्या नादा.
डोईवरच्या माठामधला लोणी खाऊ दे, डोईवरच्या माठामधला लोणी खाऊ दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू चेंडू दे, माझा चेंडू दे चेंडू दे चेंडू दे. बघता बघता राधे तुला.
कसं तरी होतंय मला.
हे आमचे चिरनेर गावाची राहणारी व्यक्ती, खूप हलवनवस करले गरीब घरची, पण देवाने काहीतरी कला दिली आणि त्यांना सांगितलं, अरे मोहन जागेवर काय बसतो, जरा उठ ना बाहेर फिर. त्यावेळी त्यांनी एक कला घेतली, ते गायन पार्टीची. आणि गायन करता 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 उरण तालुक्यामध्ये ते गाजले गेले, रायगडमध्ये गाजले आणि रायगडच्या बाहेर सुद्धा जाऊन ते गाजून आले. असे आमचे मोहन फुंडेकर साहेब. अरे.